पनवेल तहसील कार्यालयामध्ये व प्रांत ऑफिसमध्ये जाऊन संजय गांधी निराधार योजनेचे कार्यालय पहिल्या मजल्यावरती आहे. यासाठी ज्ञानेश्वर बडे यांनी सांगितले, दिव्यांगांना चढ उतर करण्याचा त्रास होत असल्याने तळमजल्यावरती हलवण्यात यावे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिव्यांगांना जास्तीत जास्त या प्रकारे लाभ मिळेल, यासाठी शिवसेना पनवेल तालुका ग्रामीण चिटणीस ज्ञानेश्वर बडे यांनी निवेदन दिले. यावेळी त्यांनी सांगितले.
आमची पहिली मागणी जी आहे ती आता तहसीलदार साहेबांचा ना उपविभागीय अधिकारी साहेब आणि अपर तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन देणार आहोत. निवेदन देताना निवेदन देत आहोत. निवेदन असं आहे की आमचं जे संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे ते तलमजल्यावर होतं आणि तलमजल्यावरचं ऑफिस आता गेल्या महिनाभरात ते ऑफिस आता वर गेलेलं आहे. वर म्हणजे पहिल्या मजल्यावर गेलेलं आहे. पहिल्या मजल्यावर गेल्यामुळं तिथं ओवले सर्कल होते, तर ओवले सर्कलला पण हलवायला लागलं. म्हणजे एक हे करण्यासाठी दुसरा हलवायला लागतो आहे. तर आमचे जे अपंग दिव्यांग जे आहेत, दिव्यांग बांधव, अंध, त्यांना पहिल्या मजल्यावर तलमजल्यावर होतं ऑफिस, तर तलमजल्यावरनं त्यांना चांगलं पडायचं. आता ते पहिल्या मजल्यावर गेल्यामुळं त्या तिथे रॅम्पची व्यवस्था नाही. रॅम्पची व्यवस्था नसल्यामुळं त्यांना कठीण जातं आहे, चढणं उतरणं कठीण जातं आहे. तरी जर शासनाचं धोरण आहे की दिव्यांगांचे हाल झाले नाही पाहिजेत. दिव्यांगांचे हाल जर होणार जर आपल्याला व्हायला नको आहे तर ते ऑफिस तलमजल्यावरच यावं ही आमची मागणी आहे. आणि जर तुमचा जागेची हे नसेल तर आता नवीन ऑफिससुद्धा झालेलं आहे. आता पहिल्या संजय गांधीच्या ऑफिसमध्ये आता सध्या अप्पर तहसीलदार साहेब यांचं ऑफिस थाटलेलं आहे. तर ते ऑफिस जर नवीन तहसीलदार कार्यालयात गेलं, जिथं नवीन आता कार्यालय झालं आहे ते तिथं गेलं तर नक्कीच ही मागणी आमची पूर्ण होईल. आणि तसं आम्ही निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब पनवेल, तहसीलदार साहेब पनवेल, माननीय अपर तहसीलदार साहेब पनवेल यांना आम्ही निवेदन देत आहोत.